बोला बोला, लाईव्ह चालू झालेली आहे प्लीज. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बोला बोला. बोला बोला. कालप्पा लाईव्हला स्वागत आहे सांग तुमचं. श्री स्वामी समर्थ. बोला, झालं का जेवण बिवण? पाऊस आहे का तुमच्या इथे? आमच्या इथे पाऊस नाही आता दोन तीन दिवस झाले. आवाज येतोय ना माझा? आज नाही पाऊस का? आमच्याकडे नाही पाऊस आज. दोन चार दिवसापूर्वी होता चांगला पाऊस झाला दोन चार दिवस. आता कालपासून पाऊस नाही. हो का? मग कशी आहे तब्येत बिब्येत बरी आहे का आता? सध्या आमचं काम कन्स्ट्रक्शनचं स्लॅग चालू आहे सध्या. आता एक पण साईड चालू नाही सध्या.
बोला बोला. प्लीज नवीन असेल तर कॉमेंट करा, आपलं नाव सांगा, गाव सांगा. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज संध्याकाळी पाऊस होईल. आज संध्याकाळी पाऊस होईल का? आमच्याकडे वातावरण तसं झालेलं आहे, पाऊस ढगाळ सगळे ढग जमलेले आहे. बहुतेक संध्याकाळी पाऊस होईल आमच्याकडे. बोला बोला, बाकी काय चाललंय? बाकीच्यांनी प्लीज कॉमेंट करा. चहा झालाय का सगळ्यांचा? चला, कालची मॅच पाहिली की सगळ्यांनी? कशी मॅच झाली? मस्त मॅच झाली ना? स्कोअर पण एकशे अकरा होता, पण ते पिच डिफिकल्ट होती, तिथे बॅटिंगची पिच नव्हती. बहुतेक पिचा तशाच आहेत मला वाटतं युएसच्या. कालची मॅच पाहिली का कालप्पा? आवाज येतोय का माझा क्लिअर? बोला बोला.
कालची मॅच पाहिली नाही का? एकशे अकरा ओव्हर डाऊन केला ना त्यांचा. टीम चांगली आहे बरं का युएसए. प्लीज बाकीच्या लोकांनी कमेंट करा. बोला बोला. तुमचा पाणी झाला का? नाही नाही, आमच्या इकडे झाला पाऊस, पण आता दोन तीन दिवस झाले नाही पाऊस. वातावरण झाले तसं पावसाचं, ढग जमलेले सगळे. आता संध्याकाळी एका दिवस पाऊस पडेल. बोला बोला बोला. आता तब्येत बरी आहे का तुमची?
मग काय सध्या नवीन बिझनेस बिझनेस चालू केलाय काय? पोरांचा चॅनल कसा चाललाय? बोला बोला. बोला, बाकीच्यांनी कॉमेंट करा प्लीज. लाईव्ह लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बोला कालाप्पा, बोला, कॉमेंट करा. Forty eight point nine K, अरे वा वा, मग झालं जवळ पन्नास हजारच्या जवळपास गेले आता. चांगलं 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 चाललंय. चांगले सबस्क्रायबर झालेत मग. मी आज एक तिसरा चॅनल उघडलाय. तिसरा एक चॅनल उघडलाय आज. त्याच्या एक व्हिडिओ अपलोड केलाय आज, दुसरा अपलोड करायचा संध्याकाळी. तो पण रिएक्शन व्हिडिओ चॅनल आहे आणि दुसरा पण चॅनल माझा रिएक्शन आहे. दोन्ही चॅनल चांगले चाललेत. ह्या चॅनलवर उलट व्ह्यूज एवढे येत नाहीयेत.
प्लीज जे नवीन आले त्यांनी प्लीज कॉमेंट करा. बोला, तुमच्याकडे पाऊस बिऊस आहे का? कसं वातावरण आहे सांगा जरा. आपण कुठून आहात? नवीन असेल तर प्लीज बोला. अं, सागर, आदरणीय दादा, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती अवतार, पाहिमाम पाहिमाम, श्री स्वामी समर्थ. बोला सागर, आपण कुठून आहात? आणि लाईव्हला आपलं मनापासून स्वागत आहे. झाला का चहा पाणी? आपण कुठून आहात? बोला बोला. हमें और जीने की चाहत ना होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते. ला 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 ला.
नाव काय चॅनलचं का? फाडू रिएक्शन. फाडू रिएक्शन. तुमच्या मेसेजमध्ये आहे ना, फोनच्या मोबाईलच्या मेसेजमध्ये दोन्ही यांची लिंक पाठवतो मी, दोन्ही चॅनलची. मग बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. बोला, बाकी काय चाललंय? केला का जॉगिंग चालू केली का? सकाळचे व्यायाम करता का नाही? हा, फाडू रिएक्शन. तुमच्या मेसेजला पाठवतो, दोन्ही दोन्ही चॅनलची लिंक पाठवतो. तुमचा नंबर आहे माझ्याकडे. नाही नाही, तुमचा नंबर आहे माझ्याकडे.
हाय, दहा वाला आहे.
दहावाले दोन द्या.
पैसे दे ना मग.
दोन द्या.
सांगितलेत का तुला दोन?
दोनच सांगितले.
ही नोट नाही चालणार बाळा, चिपकलेली सगळी, चिपकवली सगळी नोट. कोल बोल नाही का आज? नाही ना कोणी लाईव्हला, त्याच्यामुळेच मी दुपारची लाईव्ह घेत नाही. दुपारच्या लाईव्हला जास्त नसतं कोणी, जे ते जे जे- जे काम धंद्याला असतं ना. संध्याकाळचीच लाईव्ह घेतो, पण कधीतरी क्वचित असतात दुपारची लोक पण. सॅटर्डे संडेला असतात जास्त करून ना, बाकीच्या दिवशी एरवी एरवी नसतात कोणी.
चला ठेवतो मी, बघू संध्याकाळी लाईव्हला जॉईन करा आता परत. आज काय कोणी लाईव्हला नाही जास्त. भेटू संध्याकाळी आपण काल. बाय. श्री स्वामी समर्थ.